H D F C Ergo Optima Secure versus Niva Bupa ReAssure two point O. आता हे दोन्ही पॉलिसीज खूप चांगले health insurance पॉलिसीज आहेत. आम्ही मागच्या दोन ते तीन वर्षापासून इन्शुरन्स व्हिडिओज बनवतोय आणि त्याच्यामध्ये आम्ही कॉन्स्टंटली हे दोन जे पॉलिसीज आहेत ते टॉप फाईव्हमध्ये तर बघितलेच आहेत. तर भरपूर लोक कमेंट्समध्ये विचारतात की ह्या दोघांमध्ये काय फरक आहे आणि आमच्यासाठी कोणती बरोबर आहे. सो अल्टिमेटली हा एक कम्पॅरिझन व्हिडिओ आहे या दोन पॉलिसीजचा, ज्याच्याने तुम्हाला कळेल की तुमच्यासाठी कोणती चांगली पॉलिसी आहे. सगळ्यात आधी आपण कम्पेअर करूया दोन्ही प्रोडक्ट्सच्या यू एस पीजला. आता एच डी एफ सी अर्गोमध्ये दोन प्लॅन्स येतात, H D F C Optima Secure आणि H D F C Optima Super Secure. ह्याच्यामध्ये तुम्हाला चार किंवा किंवा पाच गुणापर्यंतचा कव्हर मिळतो. सगळ्यात आधी बेनिफिट आहे सिक्युअर बेनिफिट, जे तुमच्या कव्हरला इन्स्टंटली टू एक्स करतं from day one in case of Optima Secure आणि three X in case of Optima Super Secure. म्हणजे समजा जर तुम्ही वीस लाखाची पॉलिसी घेतलीत, विथ सिक्युअर बेनिफिट तुमचं टू एक्स म्हणजे चाळीस लाख बेनिफिट मिळणार आणि ऑप्टिमा सुपर सिक्युअरमध्ये सिक्स्टी लॅक्स. मग येतो प्लस बेनिफिट, जो एक लॉयल्टी बेनिफिट असा आपण म्हणू शकतो, ज्यात दरवर्षी तुमचा कव्हर पन्नास टक्क्याने वाढतो. प्लस बेनिफिटमुळे तुमचा जो वीस लाखाचा कव्हर आहे तो चाळीस लाखांपर्यंत जाईल दोन वर्षामध्ये. सो वन एक्सचा बेनिफिट इथून मिळतो. इफेक्टिव्हली तुमच्या वीस लाखाचा कव्हर सिक्स्टी लॅक्स होऊन जातो in two years in case of Optima Secure आणि ऐंशी lakh in case of Optima Super Secure. तिसरा बेनिफिट आहे restore benefit. This is also hundred percent of your base policy. पण हे तेव्हाच कामाला येतं जेव्हा तुमचं पूर्ण कव्हर एक्झॉस्ट होऊन जातो. म्हणजे जर तुमचं हे पूर्ण सिक्स्टी लॅक्सचा कव्हर एक्झॉस्ट झालं असेल तर तुमचा ॲडिशनली वीस लाख रिस्टोर होऊन जातील. तुम्हाला हा बेनिफिट वर्षामधून फक्त एकदाच मिळणार. सो हे तिन्ही बेनिफिट्स मिळून तुम्हाला बेस अमाऊंट एक फोर एक्स बेनिफिट मिळून जातं. सो ह्या तिन्ही बेनिफिट्सला जर तुम्ही जोडलं तर तुमच्या बेस अमाऊंटला up to four X cover मिळतो फॉर ऑप्टिमा सिक्युअर आणि फाईव्ह एक्स कव्हर मिळतो फॉर ऑप्टिमा सुपर सिक्युअर. आता आपण बोलूया Niva Bupa ReAssure two point O बद्दल. तसं तर ह्या पॉलिसीचे पण भरपूर प्लॅन्स आहेत, ब्रॉन्झ, गोल्ड, प्लॅटिनम इत्यादी, पण ह्यांचा सर्वोत्तम प्लॅन आहे टायटेनियम प्लस. आता मी ह्या व्हिडिओमध्ये त्याच प्लॅनचा रेफरन्स घेऊन बोलणार आहे. आता ही पॉलिसी एक काहीतरी ऑफर करते, त्याला म्हणतात बूस्टर प्लस बेनिफिट. ह्याच्यामध्ये बेसिकली जो अनयुटिलाइज्ड सम अशॉर्ड आहे, it can be carry forward until ते तुमच्या बेस कव्हरच्या दहा गुणापर्यंत पोचेल. समजा जर तुमच्याकडे वीस लाखाचा कव्हर आहे आणि तुम्ही दहा वर्षात एकही क्लेम नाही केलाय, तर हा तुमचा जो बेस कव्हर आहे वीस लाख, त्याच्यावर तुमचा टेन एक्स किंवा इलेव्हन एक्स पकडा, म्हणजे two point two crore at the start of the eleventh year. आता ह्याच्यामध्ये वन एक्स तुमचा जो बेस कव्हर आहे वीस लाख रुपये आणि ten X or two crores हे तुमचे बूस्टर प्लस बेनिफिटमधून येतात. प्लस ह्याच्यामध्ये तुम्हाला एक लॉक the क्लॉकचा बेनिफिट पण मिळतो, म्हणजे जोपर्यंत तुम्ही क्लेम नाही करणार तोपर्यंत तुमचा प्रीमियम इन्क्रीज नाही होणार. तर जर एक पॉलिसी घेतल्या तुम्ही तुमची पॉलिसी क्लेम नाही केलीत तर पुढच्या दहा वर्षापर्यंत तुमचा प्रीमियम तसाच सेम टू सेम राहणार, म्हणजे फिक्स्ड राहणार. आता याच्यामध्ये एक नोट करण्यासारखं आहे की जेव्हा दहा वर्षानंतर तुमचा जो प्रीमियम असेल तो चेंज होईल आणि तो तुमच्या एजच्या अकॉर्डिंग चेंज होईल. आता आपण बघूया दोन्ही प्रोडक्टची एलिजिबिलिटी क्रायटेरिया. एलिजिबिलिटीबद्दल बोलायला गेलो तर एच डी एफ सीमध्ये ज्यांचं वय अठराच्या वर आहे ते एच डी एफ सीमधून कोणतेही इन्शुरन्सेस घेऊ शकतात. आता ह्यात नोट करण्यासारखी गोष्ट आहे की ह्याच्यात एजची अपर कॅप नाही आहे, म्हणजे एज लिमिट नाही आहे की बाबा साठ वर्षापर्यंतच घेऊ शकतात किंवा सत्तर किंवा ऐंशी, असं काही नाही आहे. निवा बुपामध्ये सिक्स्टी फाईव्ह इयर्सचा अपर एज कॅप आहे. सो ज्यांचं वय सिक्स्टी फायपेक्षा जास्त आहे त्याच्यासाठी एच डी एफ सी हा एक चांगला ऑप्शन आहे. आता एच डी एफ सी अर्गोमध्ये तुम्हाला मॅक्झिमम दोन करोडपर्यंतचा कव्हर मिळतो आणि niva bupa reassure two point ओमध्ये तुम्हाला तीन लाख ते एक करोडच्या मध्ये मिळतो. आणि हे फक्त बेस कव्हर आहे, त्याच्यावर जो बूस्टर वगैरेचा बेनिफिट मिळेल तो वेगळा. आता दोन्ही प्लॅन्समध्ये रूम रेंट कॅपिंग नाही आहे, पण हा एक डिफरन्स आहे दोघांच्या क्लेम सेटलमेंट रेशिओ आणि इनक्युअर्ड क्लेम्स रेशिओमध्ये. आणि एच डी एफ सीचे हे दोन्ही नंबर्स ऑब्व्हियसली बेटर दाखवत आहेत. निवा बुपाचे क्लेम्स थोडे बॉर्डर लाईनवर दिसत आहेत, which could be an indicator of their operational inefficiencies in settling claims. H D F सीमध्ये दरवर्षी तुमचा प्रीमियम दोन ते तीन टक्क्याने वाढतो. niva bupa reassure two point ओमध्ये पाच वर्षामध्ये एकदा तुमचा प्रीमियम वाढतो, पण ते एकाच वेळेस पंधरा ते वीस टक्के वाढवतात. म्हणजे असं बघायला जा की असं बघायला जा, एकच झालं. नेक्स्ट आपण बघूया की दोन्ही पॉलिसीजचे काय फीचर्स आहेत. आता इथे गोष्ट थोडी इंटरेस्टिंग होते. हॉस्पिटलायझेशनबद्दल बोलायला गेलो तर एच डी एफ सीमध्ये at least twenty four hours of hospitalization हवं for inpatient claim, but Niva बुपामध्ये at least two hour hospitalization झालं पाहिजे for inpatient hospitalization to be covered. पण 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 इथे पण तुम्हाला सगळे डॉक्युमेंट सबमिट करावे लागतील जे इनपेशंट क्लेममध्ये मागितले जातात, नाहीतर तुमचा क्लेम प्रोसेस नाही होणार. सो इथे निवा बुपाचा एक स्लाइट एज आहे. दोन्ही पॉलिसीजमध्ये रिस्टोरेशन बेनिफिटमध्ये कोणतेही रेस्ट्रिक्शन नाही आहेत आणि भरपूर कंपनी सेम डिझीजसाठी रिस्टोरेशन बेनिफिट नाही देत, but thankfully H D F C Ergo आणि निवा बुपा असं नाही करत. हे कोणत्याही इलनेससाठी पूर्ण बेनिफिट देते. आता इथे एक निवा बुपाचा रिस्टोरेशन फीचर आहे ज्याला म्हणतात रिअश्युअर प्लस. आता असं समजा की तुमच्याकडे दहा लाखाची पॉलिसी आहे आणि त्यामधून तुम्ही एक लाखाचा क्लेम केलात, तर तुमची जी बेस अमाऊंट आहे त्यावर जेवढं पण रिस्टोरेशन बेनिफिट ट्रिगर होईल तर नेक्स्ट क्लेमसाठी तुमच्याकडे नाईन्टीन लॅकचा कव्हर होऊन जाईल. म्हणजे नऊ लाखाचा बेस कव्हर प्लस दहा लाख रिस्टोरेशनचे, आणि एका वर्षामध्ये तुम्ही हा बेनिफिट अनलिमिटेड टाइम्स घेऊ शकता. एच डी एफ सीमध्ये हा बेनिफिट तुम्हाला फक्त एका वर्षामध्ये एकदाच मिळतो. जर तुम्हाला हे अनलिमिटेड करायचं असेल तर तुम्ही ॲज अन ॲड ऑन हे घेऊ शकता. नेक्स्ट येतं वेलनेस बेनिफिट. इथे निवा बुपा तुम्हाला वेलनेस बेनिफिट देते. बेसिकली दरवर्षी दहा हजार स्टेप्स चालल्याने तुम्हाला तुमच्या प्रीमियम्सवर तीस टक्क्यापर्यंतचा डिस्काउंट मिळतो. असं एच डी एफ सीमध्ये नाही आहे. प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन कव्हर दोघांमध्ये एक्झॅक्टली सेम आहे. आता आपण बघूया काही दुसऱ्या बेनिफिटचा कंपॅरिझन. एच डी एफ सीमध्ये तुम्हाला पाच लाखांपर्यंतचा एअर अँब्युलन्स कव्हर मिळतो. निवा बुपामध्ये टू पॉईंट फाईव्ह लॅक पर्यंतचा मिळतो. मॉडर्न ट्रीटमेंट्सबद्दल बोलायला गेलो तर एच डी एफ सी ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण सम अशॉर्डपर्यंतचा कव्हर देतो. पण निवा बुपा काही रोबोटिक सर्जरीज, जसं की कार्डियाक सर्जरी, पार्शल नेफ्रेक्टॉमी इत्यादी, या सगळ्यांना सोडून जे बाकी रोबोटिक सर्जरीज आहेत त्याच्यावर एक लाख रुपयापर्यंतच्या क्लेमची सब लिमिट देतो. हे मला थोडं लिमिटिंग वाटलं. आयडियली याच्यामध्ये निवा बुपाला कोणती लिमिट नाही लावली पाहिजे, because फ्युचरमध्ये बरेच सर्जरीज रोबोटिक होणार आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण डेली कॅशचा अर्थ समजून घेऊया. त्याच्यात दोन्ही इन्शुरन्स कंपनीज रूम रेंटवर कोणती लिमिट नाही लावत, पण समजा तुम्ही डिसाईड करता की तुम्हाला शेअर्ड रूममध्ये जायचं असेल, तर दोन्ही कंपनीज तुम्हाला इन्सेंटिव्ह देते in form of daily cash allowance. With H D F C you get thousand rupees every day for six days to maximum six thousand रुपीजचा cash allowance. पण हे जे हजार रुपये आहेत ते त्यांच्या सुपर सिक्युअर प्लॅनमध्ये आहेत. सिक्युअर प्लॅनमध्ये आठशे रुपये पर डेच्या हिशोबाने मिळतात. In case of Niva Bupa, जर तुमची बेस पॉलिसी पंधरा लाखांपेक्षा कमी आहे तर सेम कॅश अलाउन्स मिळतो, पण जर पंधरा लाखपेक्षा जास्त तर तुम्हाला थाउजंड रुपीज पर डेच्या हिशोबाने सहा दिवसांसाठी मिळतं. दोन्ही कंपनीज तुम्हाला अॅन्युअल वेलनेस टेस्टसाठी रिएम्बर्स करून देते. In case of H D F C, this limit is up to maximum eight thousand rupees for individual plans. आता ही लिमिट तुमच्या बेस कव्हरवर डिपेंड करते. जर तुमचा बेस कव्हर एक दोन करोडपर्यंतचा असेल तर तुम्हाला एट थाउजंड रिएम्बर्समेंटचे मिळतात, तर तुम्हाला आठ हजार पर्यंतचा रिएम्बर्समेंट मिळतो. इन केस जर फॅमिली फ्लोटर प्लॅन असेल तर ही लिमिट पंधरा हजार पर्यंत जाते. निवा बुपामध्ये पाचशे रुपये तुम्हाला दर एक लाखाच्या कव्हरवर मिळतात. तर आता इंडिव्हिज्युअल प्लॅन असेल तर मॅक्झिमम केपिंग ह्यांची पाच हजार रुपये आहे आणि फॅमिली फ्लोटर्ससाठी दहा हजार रुपये. सो जर तुमचा इंडिव्हिज्युअल बेस कव्हर वीस लाखाचा आहे, तसा बघायला गेलो तर फॉर्म्युलाच्या हिशोबाने तुम्हाला दहा हजारचा रिएम्बर्समेंट मिळाला पाहिजे, बट जस्ट because तुमची पाच हजारचीच केपिंग आहे त्यामुळे तुम्हाला फक्त पाच हजार रुपये मिळणार. बाकी आपण ॲड बद्दल बोलूया. एच डी एफ सी मध्ये critical illness cover as an add on तुम्ही घेऊ शकता. निवा बुपामध्ये हे ऑप्शन मिळतच नाही. निवा बुपामध्ये नॉन पेबल आयटम्स जसे की सर्जिकल मास्क, ग्लव्स एक्सेट्रा हे सगळं कव्हरसाठी तुम्हाला एक वेगळं सेफ गार्ड किंवा सेफ गार्ड प्लस हे घ्यावं लागतं. एच डी एफ सी मध्ये हा बेनिफिट पॉलिसीमध्ये इनबिल्टच असतो. मॅटर्निटी कव्हर तुम्हाला दोघांमध्ये नाही मिळत. बाकी निवा बुपामध्ये तुम्ही एक smart health rider as an add on घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही डायबिटीज, हाय बीपी अशा इलनेसला डे वन पासून कव्हर करू शकता. एच डी एफ सी मध्ये असा कोणता ऑप्शन नसतो. आता शेवटला आपण दोन्ही पॉलिसीचं कॉस्ट कम्पॅरिझन करून बघूया. बघ, आता सगळ्यांचे डिटेल्स जसं की एज, सिटी, हेल्थ कंडिशन हे वेगळे असणार, तरी आपण जर कम्पेअर करायला गेलो तर H D F C Optima super secure हा प्लॅन तुम्हाला दहा ते पंधरा टक्के एक्सपेन्सिव्ह पडेल Niva Bupa ReAssure two point O titanium plus पेक्षा. ह्यांचं प्लॅटिनम प्लस प्लॅन थोडं स्वस्त पडेल, but that is your call. As an example, जर तुम्ही एक फिट तीस वर्षाचे पुरुष आहात, ब्रॉडली तुम्हाला H D F C super secure पंधरा हजार रुपये पर ॲनम प्रीमियम मिळून जाईल आणि Niva Bupa ReAssure two point O titanium plus तुम्हाला तेरा ते साडे तेरा हजार रुपयामध्ये मिळेल. स्टील मी तुम्हाला अर्ज करेन की तुम्ही दोन्ही कंपनीजचे प्रीमियम्स कॅल्क्युलेट करा आणि मग तुमचा एक फायनल कॉल घ्या.